नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचं चॅनल #Creation यामध्ये. चला तर मग आज आता आपण चायनीजचा दुसरा पदार्थ बघणार आहोत, Manchurian. तर त्यासाठी सगळ्यात आधी एक पाव वाटी मी कांदा बारीक चिरून घेतला आहे, किसून पण घेऊ शकता. त्यानंतर 2 वाट्या कोबी घेतलेला आहे किसून. त्यानंतर एक पाव वाटी एवढं शिमला मिरची घेतलेली बारीक कट करून. त्यानंतर अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे एक एक चमचा, बारीक बारीक कट करूनच घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कॉर्नफ्लोअर एक 3 ते 4 चमचे. त्यानंतर ते चांगलं कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ किंचितसं असं कमीच टाकायचं, पूर्ण एकदम मापात नाही टाकायचं, कारण कसं ते सोया सॉस वगैरे असतं त्याला जरासं खरटपणा असतो, त्यामुळे आपलं चायनीज खरट होऊ शकतं त्यामुळे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही कलरचं पण लाल तिखट टाकू शकता, जेणेकरून अजून जास्त कलर येईल, किंवा मग फूड कलर असतो तो पण यूज करू शकता, जेणेकरून तुम्हाला जे हॉटेलमध्ये असते एकदम लाल लाल तसं जर बनवायचं असेल तर. पण आता मी नॅचरलच टाकते आपलं लाल तिखट, त्यांनी तेवढाच कलर येईल. ओके, तर बघा आता मी पूर्ण ते सगळं मिक्स करून घेते. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे बॉल्स करायचे आणि ते बॉल्स आपण नंतर तळून घेणार आहोत. आता जास्त मोठे पण नका करू, जेणेकरून कच्चे राहतील. मीडियम साईजचे बॉल्स करून घ्यायचे, छोटे छोटे गोळे एकदम गोल गोल. तर आता हा मी चायनीजचा दुसरा पदार्थ बनवलेला आहे. त्याच्या आधी मी फ्राईड राईस बनवलेला आहे, त्याची पण रेसिपी अपलोड केलेली चॅनलवरती, तर तुम्ही ती पण चेक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि ज्यावेळेस सबस्क्राईब करता त्यावेळेस त्याचा बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून ज्या ज्या वेळेस नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्या त्यावेळेस तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. बघा आता सगळे गोळे मी करून घेतलेले छोटे छोटे, आणि आपण तेल गरम करून घेतोय आणि त्या तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. तर त्याआधी सगळ्यात आधी मी थोडंसं टाकून चेक केलं की आपलं तेल बरोबर गरम झालं आहे का नाही, आणि त्यानंतर आपले सगळे बॉल्स त्याच्यामध्ये टाकून घेतलेले. तेवढ्या मिश्रणामध्ये एक 15 ते 20 बॉल्स होतात आपले चांगले, जे मंचुरियनचे गोळे. तर आणि पुरेसे आहेत एक 3 ते 4 माणसांसाठी. तर नक्की करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझी मंचुरियनची रेसिपी कशी वाटली. एकदम सोपी आहे, तर नक्की ट्राय करा. तर बघा आता आपण बॉल्स टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याला चांगलं आपण हलवून घेणार आहोत. तर बघा आता पूर्ण तेल आपलं तापल्यानंतर मी बॉल्स टाकलेले आहेत आणि सगळ्या बॉल्सवरती थोडं थोडं तेल उडवल्यासारखं करायचं, जेणेकरून आपले बॉल्स सगळीकडून प्रॉपर कुक होतील, त्यासाठी शिजले जातील चांगले एकदम त्यासाठी. तर बघा आता मी चांगलं तेल वगैरे टाकून त्याला तेलात टाकून त्याला चांगलं हलवून घेते.
बॉल चांगले असे गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचे, जरासे लालसर गुलाबी होईपर्यंत, जेणेकरून त्याच्यामध्ये कच्चे राहणार नाही. आणि गॅसची फ्लेम आहे ती जरा कमीच ठेवा, जास्त मोठं केलं तर पटकन बॉल तर होतील वरतून गोल्डन ब्राऊन, पण काय आतून कच्चेच राहतील त्यासाठी. तर बघा आता मी पूर्ण हलवून घेतले, पूर्ण तळून घेते त्याला चांगलं. आणि तळून झाल्याच्यानंतर आपण बाकीची प्रोसेस करणार आहोत. तळण्यासाठीच याला जरासा वेळ लागतो, पण वेळ लागतोय तर लागू द्या, एकदम पटकन करण्यासाठी जाऊ नका, कारण ते कच्चे राहतील आतून, तर मग चवच लागणार नाही त्यासाठी. ते बघा आता पूर्ण मी हलवून हलवून घेते, सगळ्या बाजूनी सारखी कुक व्हावेत त्यासाठी त्याला हलवायचं आहे एकदम. आणि सारखंच हलवत नका बसू, नाही तर ते पूर्ण वातड वातड होऊन जातील त्यासाठी. जरासा वेळ लागतो पण चव तेवढी छान लागते त्याची, ठीक आहे. तर बघा आता पूर्ण मी त्याला तळून घेते एकदम. आता माझे हे एक बॅच आहे तळलेली, आणखी एक एवढीच एक बॅच आहे, तेवढी पूर्ण तळून घेते मी, काढून घेते. आता बघा पूर्ण तळलेले आहेत आपले, पूर्ण बघा कसे लालसर झालेले आहेत. जरा जास्त पण काळपट नका करू, कडवट कडवट लागतील, मीडियमच करा. बघा आता पूर्ण आपले बॉल आहेत ते चांगले तळून झालेले आहेत, ते चांगले काढून घेऊया. थोडेसे थंड होऊन द्यायचे, लगेच गरम गरम ग्रेव्ही नाही करायची, किंचितसे थंड होऊन झाले की आपण त्याच्यासाठी ग्रेव्ही करून घेणार आहोत. किंवा मग हे असेच बॉलसुद्धा खूप छान लागतात खाण्यासाठी. तर बघा आता त्याच कढईतलं मी थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे, थोडं तेल त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे 1-2 चमचे इतकं. ते गरम झाले की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे, उभा कट करून टाकलेला आहे कांदा, एक मोठा कांदा मी कट करून घेतलेला आहे उभा आणि तो टाकलेला आहे. त्यानंतर शिमला मिरची टाकलेली, शिमला मिरची पण उभीच कट केलेली आणि शिमला मिरची पण एकच घेतलेली मी मोठी, ती पण कट करून त्याच्यामध्ये टाकून दिलेली. त्यानंतर कोबी घेतलेला आहे उभा कट करून, तो पण त्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. त्यानंतर त्याला चांगला हलवून घेऊया. त्याच्यामध्ये नंतर अद्रक लसूण टाकायचं आहे. अद्रक लसूण टाकताना अजिबात कंजूसी करू नका, चांगलं भरभरून टाका, त्यांनीच जास्त टेस्ट, जे आपलं फ्लेवर असतो चायनीजचा त्यांनीच येतो चांगला प्रॉपर. त्याच्यासाठी अद्रक आणि लसूण पूर्ण टाका. आता मी अद्रक लसूणचे तुकडे करून टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही एकदम पेस्ट करून पण टाकू शकता, पण तुकडे कसे असे दाताखाली आले तर छान लागतात ना म्हणून. आणि तुकडे पण खूप मोठे मोठे नका करू, एकदम बारीक बारीकच करा. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मी सोया सॉस टाकलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा सोया सॉस टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा इतकाच रेड चिली सॉस पण टाकून घेणार आहोत.
सोया सॉस कमीच टाका, जास्त टाकू नका, कडवटपणा येतो त्याच्याने. रेड चिली सॉस काही नाही, कमी जास्त झालं तरी चालतं, पण सोया सॉस एकच चमचा टाका, जास्त नका टाकू. कडवटपणा येतो, खारटपणा पण येतो त्याने, चव काय चांगली लागत नाही जर सोया सॉस जास्त झाला आपल्याकडून तर. त्यानंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे पाववाटी इतकं आणि त्याला चांगलं आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर पाववाटी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपण 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घेणार आहोत. बघा आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत 1 ते 1.5 चमचा आणि त्याची जी स्लरी तयार झालेली ती आपण त्या फोडणीमध्ये टाकून देणार आहोत. त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी परत थोडंसं पाणी टाकलं आहे आणि त्याची बघा ग्रेव्ही तयार केलेली. जर तुम्हाला ड्राय आवडत असेल तर तुम्ही असं पाणी नका टाकू, नंतर आधी टाकलेलं आहे तेवढ्या पाण्यामध्येच त्याला पूर्ण शिजवून घ्या. बॉल्स वगैरे टाकून फक्त बॉल कोट झाले की बस मग. तर बघा आता मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ एकदम किंचितच टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलेलं, कारण आपण सॉसेस टाकलेले आहे त्याच्यामध्ये मीठ असतं ऑलरेडी, त्यामुळे. तर बघा मी त्याला चांगलं हलवून घेते आणि ते थोडंसं कुक झालं, शिजलं थोडंसं की आपण त्याच्यामध्ये जे आपले बॉल्स आपण तळून घेतलेले मंचुरियनचे तर ते आपण त्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहोत. आणि जर जास्त तुम्हाला ग्रेव्ही आवडत असेल तर ग्रेव्हीची पाणी जरासं वाढवू शकता तुम्ही. तर बघा आता पूर्ण मी बॉल्स आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि त्याला चांगलं आपण हलवून घेणार आहोत. आणि बॉल टाकल्यानंतर जास्त वेळ नाही शिजवायचं, 1 ते 2च मिनिट शिजवायचं, जेणेकरून ते बॉल्स एकदम असे सॉगी होणार नाही, ओलसर अशी चिकट चिकट नाही होणार, थोडेसे क्रंचीच राहतील. त्यासाठी जास्त वेळ नाही शिजवायचं, फक्त मिक्स करायचं, then okay. बघा आता पूर्ण मी मिक्स केलं आहे आणि आपलं जे मंचुरियन आहे ते एकदम तयार झालेलं आहे, एकदम भन्नाट असं लागतंय. सो नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं ते. So thanks for watching, bye bye.